श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा. समस्त श्री राम भक्त व प्रेमळ संतजनास कळविण्यात आनंद होत आहे की आमच्या श्रीराम सोनवद गावातील श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने भगवान श्री रामचंद्र, सीतामाता, लक्ष्मण व हनुमान या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. पौष शुक्ल दोन सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मोठ्या आनंदाने व भक्तिमय वातावरणात साजरा होणार आहे. तरी या सोहळ्यास सर्व पंचक्रोशीतील श्रीरामभक्तांनी उपस्थित राहून कार्यक्रम सोहळ्याची शोभा द्विगुणित करावी ही नम्र विनंती. कार्यक्रमाची रूपरेषा: पहिल्या दिवशी पौष शुक्ल दहा शनिवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते बारा मूर्ती व कलश शोभा यात्रा, दुपारी दोन ते पाच प्रायचित्त संकल्प, गणपती पुण्यह वाचन, पंचांग कर्म, मूर्ती जलाधिवास व सायंकाळी आरती. दुसऱ्या दिवशी पौष शुक्ल रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी सात ते बारा प्रातःपूजन, अग्निस्थापन, प्रधान देवता, मंडल स्थापन, मूर्तिधान्य दिवास, दुपारी दोन ते सात प्रासाद वस्तू, मूर्ती सृपण विधी, हवन कर्म, मूर्ती शय्याधिवास, दीपोत्सव व सायंकाळी आरती. तिसऱ्या दिवशी पौष शुक्ल बारा सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी आठ ते बारा प्रातःपूजन, कलशारोहण, ध्वजारोहण, मूर्ती प्राणप्रतिष्ठा, प्रधान हवन, उत्तरांगण हवन, पूर्णाहुती व महाआरती आणि महाप्रसाद. कीर्तनाचा कार्यक्रम हरिभक्त परायण श्री कोमल सिंग महाराज धुळेकर दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस वार शनिवार रात्री आठ वाजता. हरिभक्त परायण श्री पांडुरंग शास्त्री आव्हाडकर दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस वार रविवार रोजी रात्री आठ वाजता. आयोजक निमंत्रक समस्त ग्रामस्थ मंडळ श्रीराम सोनवद त श. ठिकाण श्रीराम सोनवद त श, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.